नमस्कार मित्रांनो, मी Ramprasad Doifode active education YouTube channel मध्ये आपलं सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय घेऊन आलो आहे. त्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण Active Education YouTube channel मार्फत करत आहेत. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण आज आजच निर्गमित झालेल्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. तर स्पष्टीकरणाकडे मी बोलतो आहे. दोन शाळा शाखा तुकड्यावरील अर्धवेळ म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्याचे दुसऱ्या अर्धवेळ कार्यभाराचे वेतन शालार्थ प्रणालीतून करण्याबाबत संबंधित शासन निर्णय हा महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई बत्तीस यांनी आज दिनांक एक मार्च दोन हजार तेवीस रोजी निर्गमित केला. या शासन निर्णयामध्ये तीन संदर्भ घेतले आहेत. पहिला संदर्भ शासन निर्णय क्रमांक पत्र दिनांक पाच सात चौऱ्याहत्तर एकोणीसशे. दुसरा संदर्भ असा घेतलेला आहे, दुसरा शासन निर्णय क्रमांक पत्र दिनांक बारा आठ एकोणीसशे शहाण्णव. तिसरा संदर्भ घेतलेला आहे शासन निर्णय क्रमांक एच एस सी दिनांक चार सात दोन हजार सात. या चार या तीन संदर्भ नुसार उपरोक्त संदर्भान्वये या Gr ची प्रस्तावना पुढील प्रमाणे करण्यात आली आहे. राज्यातील मान्यता प्राप्त अनुदानित, अंशतः अनुदानित उच्च माध्यमिक शाळेतील दोन वेगवेगळ्या शाळेमध्ये एकाच शाळेच्या वेगवेगळ्या शाखामध्ये एकाच शाळेच्या अनुदानित तसेच अंशतः अनुदानित तुकडीवर अशा दोन ठिकाणी अर्धवेळ शिक्षक पदाचा कार्यभार पार पाडणाऱ्या कर्मचाऱ्यांचे वेतन शालार्थ प्रणालीतून अदा करताना युनिक शालार्थ I D, शालार्थ I डीच्या आधार मॅपिंग तसेच अनुदानित व अंशतः अनुदानित पदाचे वेतन वेगवेगळ्या लेखा शीर्षकातून अदा करण्याबाबत होणे इत्यादी. यामुळे कर्मचाऱ्यांना दुसरा अर्धवेळ कार्यभाराचे वेतन अदा करताना अडचण निर्माण होत असल्याने याबाबत सदर कारवाईच्या दृष्टिकोनातून शालार्थ प्रणालीमधून एकाच शाळेतून दोन अर्धवेळ पदाचे वेतन काढण्याबाबतची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती, म्हणून शासनाने शासन निर्णय घेतलेला आहे. मग शासनाने कोणता शासन निर्णय घेतला, तर तो हा शासन निर्णय घेतला. राज्यातील मान्यता प्राप्त अनुदानित, अंशतः अनुदानित उच्च माध्यमिक शाळेतील एकाच संस्थेच्या दोन वेगवेगळ्या शाळांमध्ये एकाच शाळेच्या वेगवेगळ्या शाखांमध्ये एकाच शाळेच्या अनुदानित तसेच अंशतः अनुदानित तुकडीवर अशा दोन ठिकाणी अर्धवेळ शिक्षक पदाचा कार्यभार पार पाडणाऱ्या कर्मचाऱ्याचे वेतन शालार्थ प्रणालीतून अदा करण्याचे घोषित केलेल्या अनुदानानुसार अनुज्ञेय टक्केवारीनुसार एकाच शाळातून काढण्यात यावे. यासाठी खालील अटी आणि शर्ती लागू राहतील. आठ क्रमांक एक, अर्धवेळ मान्य पदावर कार्यरत असलेल्या उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांना दुसऱ्या अर्धवेळ पदाच्या कार्यभार मंजूर करताना शासन निर्णय क्रमांक चार सात दोन हजार सात मधील मुद्दा क्रमांक सहा मधील अटी व शर्ती लागू राहतील व सदर शासन निर्णयातील तरतुदी सुस्पष्ट आहेत. दुसरी अट अशी आहे, शिक्षण उपसंचालक यांनी दोन अर्धवेळ पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पात्रतेची अनुज्ञेयतेची तपासणी करण्यात यावी. तिसरी अट अशी आहे की जे पद प्रथम निर्माण झाले आहे ते पद पूर्ण वेळ करून संच मान्यतेत आवश्यक ती दुरुस्ती करून सदर दोन्ही लेखा शीर्षकात या दोन नंबरच्या द्वारे येथे लेखा शीर्षकाचे दोन नंबर दिलेले आहे. या दोन नंबर दोनशे बावीस वीस चार सात आठ, त्याचप्रमाणे दोनशे वीस वीस पाचशे अकरा या लेखा शीर्षकांतर्गत अर्धवेळ पदाचे वेतन व भत्ते अपवादात्मक परिस्थितीत विशेष बाब म्हणून दोनशे वीस वीस चारशे अठ्याहत्तर हे एकाच लेखा शीर्षकातून काढण्यात यावे. यापूर्वी हे दोन लेखा शीर्षकातून काढण्यात येत होते, आता एकाच याच्यातून काढण्यात यावे. आणि चार आठ अशी आहे, संबंधित अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक यांनी सदर अर्धवेळ शिक्षकाला शासनाने घोषित केलेल्या अनुदानानुसार अनुज्ञेय तुकडीवर उदाहरणार्थ अर्धवेळ पन्नास टक्के, अर्धवेळ वीस टक्के वेतन व भत्ते अदा होईल याची दक्षता घ्यावी. दोन, उपरोक्त अटी पूर्ण करणाऱ्या दोन शाळा दोन शाखा तुकड्यावर अर्धवेळ काम करणाऱ्या कर्मचाऱ्याचे दुसऱ्या अर्धवेळ कार्यभाराचे वेतन शालार्थ प्रणालीतून काढण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये आवश्यक ते बदल करण्यात यावे. तीन, सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेत क्रमांक आहेत, पहिली तारीख आहेत आणि अठरा तीनशे चाळीस ब्याऐंशी ब्याऐंशी एक असा आहे. हा आदेश डिजिटल साक्ष स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या राज्यपालाच्या नावे आदेश निर्गमित झाला आहे आणि महाराष्ट्राचे उप उपसचिव महाराष्ट्र शासन तुषार महाजन यांच्या डिजिटल सहीने प्रमाणित झाला आहे आणि याच्या योग्य कार्यवाहीस्तव प्रति जवळजवळ सोळा विभागांना पाठवण्यात आला. राज्याचे राज्यपालाच्या प्रधान सचिवापासून तर निवड नास्ती ती म्हणजे सोळा या सोळा विभागांना हे मान्य केलं आहे आणि यांनी योग्य ती कारवाई करण्यास तो हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.